तर आता बातमी आहे पुण्यामधली. पुण्यामध्ये दिवसात कोरोनाचे 104 पॉझिटिव्ह रुग्ण आढळलेले आहेत आणि दिवसभरामध्ये कोरोनाच्या 4 रुग्णांचा मृत्यू देखील झालाय. पुण्याच्या नायडू रुग्णालयात कोरोनाच्या 667 रुग्णांवर उपचार देखील सुरू आहेत. ससूनमध्ये 25 रुग्ण आणि इतर रुग्णांवर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. त्यामुळे पुण्यात एकूण कोरोनाबाधितांचा आकडा हा 876 वर गेलेला आहे.
पुण्यातली कोरोनाची स्थिती जी आहे ती आकड्यांवरून अत्यंत गंभीर वाटते. रोज आकडे जे आहेत ते मोठ्या प्रमाणावरती वाढत आहेत, मात्र त्याची काही तांत्रिक कारणं आहेत का? इतक्या मोठ्या प्रमाणावरती आकडे का समोर येत आहेत? 104 हा कालचा आकडा हा आत्तापर्यंतच्या कोरोनाच्या तपासण्या सुरू झाल्यापासूनचा सर्वोच्च आकडा आहे. त्याच्यामुळे या सगळ्या नेमक्या परिस्थितीचा अंदाज काय तो पुणेकरांना देण्यासाठी आपण पुणे महापालिकेचे आयुक्त Shekhar Gaikwad यांच्याशी बोलणार आहोत. सर आपल्यासोबत आहेत, सरांना विचारूया. सर, काय सांगाल, 104 हा आत्तापर्यंतचा सर्वात मोठा आकडा आहे कोरोना पॉझिटिव्ह रुग्णांचा. नेमका हा आकडा कशामुळे वाढला आहे किंवा आपला असेसमेंट काय आहे, कशामुळे इतक्या मोठ्या प्रमाणावरती पॉझिटिव्ह रुग्ण सापडतात आणि आपण काय प्रिकॉशनरी मेजर्स घेतोय ते कमी करण्यासाठी?
सामान्य माणसासाठी वाढणारा आकडा हा भीतीदायक असला तरी प्रशासकीयदृष्ट्या त्याच्याकडे फार सकारात्मकतेने बघितलं जातं. त्याचा अर्थ असा आहे की समाजात पसरलेले पॉझिटिव्ह रुग्ण आम्ही तेवढे शोधू शकलो काल, असा पण त्याचा अर्थ आहे. त्याचा दुसरा अर्थ असा आहे की मधल्या काळामध्ये ह्यांनी आणखी लोकांना जास्त संसर्ग केला असता त्याच्या आधी आम्ही त्यांना फार लवकरच्या स्टेजमध्ये डिटेक्ट करू शकलो आहोत. आपल्याला असं लक्षात येईल की ज्या लोकांचा मृत्यू झाला आहे त्यांनी सुरुवातीला घरी राहून काही ना काही औषधं घेतली आणि फार उशिराच्या टप्प्यावर ते काही रुग्णालयांमध्ये आले. ते जर पहिल्या दुसऱ्या दिवशीच जर आपल्याला डिटेक्ट झाले तर मला असं वाटतं एक सकारात्मक चांगलं चिन्ह हे आहे की जेवढ्या टेस्ट जास्त होतील आणि जेवढे सकारात्मक रुग्ण येतील तर पुढच्या आठवड्यापासून हा आकडा खाली खाली यायला मदत होईल आणि हळूहळू कंट्रोल करायला मदत होईल.
साधारण किती टेस्ट आपण रोज करतोय, किती लोकांना तपासतोय, नेमकं याचं असेसमेंट काही होतंय का की ज्या प्रमाणामध्ये वाढ व्हायला हवी आहे त्या प्रमाणामध्ये आता ती होत नाहीये किंवा कंटामिनेशन जे कम्युनिटी स्प्रेडिंग थ्रू होईल अशी शक्यता वर्तवली जात होती, तशी काही चिन्ह आहेत का जो भाग सील करण्यात आलाय किंवा कंटेनमेंट करण्यात आलेला?
तशी अजिबात चिन्ह नाही. आणि मागच्या आठवड्यापर्यंत आपण 200पर्यंत टेस्ट करत होतो. मागच्या आठवड्यात आपण 400, 450, 500, 550 करत काल मला असं वाटतं गेल्या 2 महिन्यातलं रेकॉर्ड केलं आहे 889 लोकांच्या स्वॅब टेस्ट काल घेण्यात आलं आहे. म्हणजे तेवढे लोक आता आमच्याकडे 24 तासासाठी ते क्वारंटाईनमध्ये आलेले आहेत. याचा अर्थ असा पण आहे की हा संसर्ग पसरलेला आहे दाट लोकवस्तीच्या भागामध्ये. विशेषतः 4-5 वॉर्ड असे आहेत की जे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की त्याच ठिकाणी हा संसर्ग पुन्हा पुन्हा वाढताना दिसतो, कारण लोक एकमेकापासून अंतर ठेवत नाही आहे आणि दाट लोकवस्तीमुळे त्यांना ते शक्य झालेलं नाही. एका घरात 8-10 माणसं आहेत, तर त्या 10 बाय 10च्या खोलीमध्ये किंवा 8 बाय 10च्या खोलीमध्ये एकाच वेळी 7 लोकं जर दिवसभर बसून असतील तर एखादा माणूस संसर्ग दुसऱ्याला करू शकतो. त्यामुळे आज आम्ही एक निर्णय चांगला घेत आहोत की आमच्या त्या वॉर्डाच्या जवळ असलेल्या सर्व शाळा या लोकांसाठी आम्ही राहण्यासाठी म्हणून उपलब्ध करून देणार आहोत आणि तिथल्या लोकप्रतिनिधींची यासाठी मदत घेऊ. ग्रामीण भागामध्ये आपल्याला माहिती असेल की अनेक वेळा सिनियर सिटीजन, ज्येष्ठ नागरिक हे मुक्कामाला शाळेच्या ठिकाणी जातात, कारण शाळेमध्ये चांगली फरशी असलेली वगैरे चांगली इमारत असते. तशीच गोष्ट झोपडपट्टीच्या बाबतीत झाली आहे. त्यामुळे ज्या चांगल्या शाळेच्या इमारती आहेत त्यामध्ये राहण्यासाठी रात्रीच्या वेळीसुद्धा आम्ही हे उपलब्ध करून देणार आहोत. त्याचा फायदा होईल की हे डिस्टन्स मेंटेन करण्यासाठी लोकांना फायदा होऊ शकतो.
आपण काही खाजगी डॉक्टरांशी सुद्धा संपर्क करतोय का, जे स्वतःहून यायला तयार आहेत किंवा मेडिकल प्रॅक्टिशनर्स जे आहेत, जे व्हॉलंटरीली सर्व्हिस द्यायला तयार आहेत, असे काही आपण टास्क फोर्स करतो आहोत का किंवा तसं काही नियोजनात आहे का?
आम्ही IMAशी 3दा चर्चा केली. IMAने आम्हाला सांगितलं होतं मोठ्या प्रमाणावर संख्येने डॉक्टर येतील, परंतु आजच्या तारखेला आम्हाला 11 डॉक्टर IMAकडनं उपलब्ध झाले आहेत आणि जिथे कोविडचे पेशंट नाहीत अशा ठिकाणी 2 शिफ्टमध्ये ते आम्हाला मदत करत आहेत. एक सर्व्हिस म्हणजे मिलिटरी ऑफिसर जे आहे त्याच्यातले काही डॉक्टर्स आहेत, त्यांना आम्ही काल आवाहन केलं आहे. त्याचप्रमाणे माजी सैनिक कल्याणच्याकडून आम्ही काही ह्या लॉजिस्टिकसाठी म्हणजे क्वारंटाईनमध्ये आम्हाला काही सपोर्ट पाहिजे तेव्हा सुपरवायझरी केडरचे काही सर्व्हिसमन आम्ही मागत आहोत त्यांच्याकडे. चौथ्या टप्प्यामध्ये आपण खाजगी डॉक्टरांना पण आवाहन केलं आहे की तुम्ही आम्हाला कोविडची ट्रीटमेंट देण्यासाठी फिजिशियन आम्हाला मेनली पाहिजे, MBBS doctors फक्त असले तरी आम्हाला चालू शकतं, आयुर्वेद डॉक्टर असले तरी चालू शकतो. त्यांना देखील आम्ही आवाहन केलं आहे. त्यांच्यासाठी एक ऑनलाईन सिस्टम पण केली की तुम्ही व्हॉलंटियर म्हणून महापालिकेबरोबर जॉईन व्हा.
Video journalist Nikhil Karandikar sir, Vaibhav Sonawane, News18 Lokmat.
तर पुण्यामधील आझम कॅम्पसच्या मशिदीच्या दुसऱ्या मजल्यावर विलगीकरण कक्ष उभारण्यात आलाय. लवकरच आझम कॅम्पसकडून महापालिकेला हा कक्ष हस्तांतरित करण्यात येणार आहे आणि त्यामुळे यंत्रणेची मोठी सोय देखील होणार आहे. मशिदीमध्ये उभारण्यात आलेल्या विलगीकरण कक्षामुळे एक आता वेगळं चित्र पुण्यात पाहायला मिळतंय.
क्वारंटाईनसाठी जागा देण्याची ही पहिलीच वेळ आहे आणि आमचं म्हणणं आहे की त्याला कुठल्याही प्रकारचं प्रोबेशन नाही धर्मशास्त्रामध्ये. आमचं म्हणणं आहे की इथं जवळजवळ 80 लोक म्हणजे ज्याला आपण सोशल डिस्टन्सिंगचे जे काही नियम क्वारंटाईनसाठी आहेत त्याला धरून 80 एक लोक इथं राहू शकतात. आणि मुस्लिम कशासाठी सांगतोय मी, कारण ही मस्जिद आहे, त्याच्यातून अजून दुसरे वाद नको म्हणून. आणि पुरुष म्हटल्यानंतर बाकीचे वादसुद्धा निर्माण होणार नाहीत.
आणि यानंतर बुलेटिनमध्ये एक ब्रेक घेणार आहोत, मात्र ब्रेकवर जाता जाता पाहूयात मुंबईतल्या कफ परेडमध्ये पोलिसांनी एकत्र येत पीपीई किट घालून संचलन केलेलं आहे आणि जनजागृती केली आहे. पाहूयात त्याचीही दृश्य.